दत्तात्रय महाराज की जय. आत्रेयांच्या माये की जय. आनंद अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु महाराज की जय. सब साधू संतन की जय. आनंद दत्त संप्रदायाचं आधारस्तंभ एकशे अठ्ठावीशी आनंद दत्त महापूजा, दर आमुषाला होणारा सत्संग, योगायोग समजा आजच्या या इसाद या पांढरीवर अखंड दत्तनाम चातुर्मासाची सांगता व सत्संगाचा कार्यक्रम, तसेच सव्वाखंडी तांदळाची आनंद दत्त महापूजा, त्रिवेणी संगम. आमच्या पूर्वजापासून खरोखरच हा संस्थान म्हणजे कोलंबीच्या संस्थांच्या बरोबरीचं संस्थान आहे. रामेश्वर बन महाराज, प्रसाद बन महाराज यांच्याही काळामध्ये आमच्या आनंद दत्त संप्रदायावर इसादचे अमृतबन महाराज म्हणजे असा तगडा आणि खरोखरच ज्याला ज्ञान, भक्ती आणि वैराग्य, साधूचं चालणं कसं राहावं, साधूचं बोलणं कसं राहावं, साधू एकांतात कसा राहता याची सर्व जाणीव लोकायला ते देत होते. आमचे गुरु आम्हाला आनंदगिरी महाराज सांगायचे, अमृतगीर अमृतबन महाराज म्हणजे कोलंबीच्या महंताचा उजवा हात असंही म्हणायला काय हरकत नाही. कारण अमृतबन महाराज म्हणले तेच कोलंबी संस्थांवर राहायचं. महंत हे फक्त नावालाच राहायचे. अमृतबन महाराज म्हणजे आज या संस्थानला आमचे आनंदगिरी महाराज सांगतात, शंकरबन महाराजही सांगतात, शंभर ते सव्वाशे एकर जमीन या संस्थानला होती पूर्वीच्या काळात. आनंददत्त संप्रदायाचं असं एक स्तंभ आहे आणि त्या स्तंभाच्या आधारे अनेक शाखा आहेत. आद्य शंकराचार्याने दसनामी संन्यासी जे दसनाम स्थापन केला, त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये नंद घराणा होता. इसाद हा नंद घराणा होता आणि नंद घराणाचं वंशज आपल्या महाराष्ट्रात नसल्यामुळं ते नंद घराण्याने बन घराण्याला ते जागा दान दिलेली आहे.
आणि दुसरी शाखा म्हणजे तर पुरी शाखा एक आहे. या मठाची आजही तीन जागा आहेत. आता जे अमृतबन महाराज, शंकरबन महाराज जिथं वास्तव्य करत होते ती जागा जुन्या गावामध्ये आहे. बाजूला शंकर आमचे गुरुबंधू आमचे लंगोटी यार होते. लहानपणापासून मी एकोणीसशे सत्याहत्तरला जेव्हा संन्यास घेतला, संन्यास दीक्षा सुद्धा मला शंकरबन महाराजांना दिली. कारण आम्ही एकोणीसशे सत्याहत्तर पासून एकोणीसशे त्र्याऐंशी पर्यंत एकत्र राहत होतो. मोजे थारा, तालुका किनवट या ठिकाणी मी आम्ही दोघं एकत्र राहिलो. आणि त्याच्यानंतर मला त्यांनी बुवा त्या संप्रदायाची दीक्षा घेतल्याच्या नंतर संप्रदायाचं ज्ञान तुम्हाला पाहिजे, याच्यासाठी मला सह्याद्रीला आमचे तुळशीबन महाराज होते, नुकतेच ते वारले होते, त्याच्या जागेवर रामबन महाराज होते. तिथं मला नेऊन शंकरबन महाराजांनी चार महिने ठेवलं. त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला मला कोलंबीला आणलं. कोलंबीलाही मी बराचसा अभ्यास केला. मला लहानपणापासून मी कट्टर एकनामी संप्रदायाचा माणूस, मला कोण्याही संप्रदायावर टीका टिप्पणी करायची नाही. आनंद संप्रदाय हा सगळ्या संप्रदायाला घेऊन चालणारा संप्रदाय, त्याचंच नाव आनंद. तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊलीनं सुद्धा ज्ञानेश्वर मध्ये ओव्या गायल्या. सद्गुरु सारिका असता पाठी राखा, इतराची रेखा कोण कणी, राजियांची कांता काय भीक मागे, मनाची योगे सिद्धी पावे. हे ज्ञानदेव महाराजांना सांगितलं. तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितले, तुका म्हणे कैसे आंधळे जन गेले विसरोनी खऱ्या देवा. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राणा, पाचव्याही तत्वाच्या ज्योती लावल्या जाणार. संप्रदायामध्ये भेद नाही, धर्मामध्ये भेद नाही. या पृथ्वीमध्ये जे जन्माला येते ते फक्त दोनच जाती, एक स्त्री जात आणि एक पुरुष जात, तिसरी जातच नाही. आपण आपल्या एखाद्या वडाचं झाड जास्त वाढल्याच्या नंतर त्याच्या पांदोऱ्या जमिनीला टेकल्या म्हणजे दुसरं पिपळाचं वडाचं झाड तयार होते. तसं झालेलं आहे. संप्रदाय कवा शिवाजी महाराजांना हे शिकवलं नाही. शिवाजी महाराजाच्या नावानं आज आपण शिवाजी महाराजाला डोक्यावर घेऊन नाचायलो, पण आपण व्यसनापासून आताच आमचे गुरुवर्य संतोषपुरी महाराजांना सांगलं, डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांनी काय केलं हे त्यांना डोक्यात घाला.
लोकाला दाखवण्यासाठी बँडवाजे असे इने काय कोण्याही प्रकाराचं तुम्ही व्यसन करू नका, व्यसनापासून मुक्त करा. परक्याही जातीची सून शिवाजी महाराजांना स्वतःच्या घरामध्ये ठेवून आपली लेक बाळ होय म्हणून बोळवण करून तिची तिला परत केलं. ही भावना असू द्या. आणि अशी भावना प्रत्येकानं जर ठेवला, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पदार्थ आपण घेऊन हा जीव आपल्या हे जे आधारस्तंभ आहे, हे आमच्या आनंददत्त संप्रदायाचा आधारस्तंभ आहे. सांगते की आपल्या समोर आता हे पाट्या लागल्या. हे कशाच्या पाट्या होता? एका एका सृष्टीमध्ये बत्तीस बत्तीस आनंद आहेत आणि चार सृष्टीचे एकशे अठ्ठावीस आनंद होतात. कर्मसृष्टी, विकार सृष्टी, दिव्य सृष्टी, ब्रह्मसृष्टी अशा मिळून किती होतात? एकशे अठ्ठावीस आनंद होतात. आणि एकशे अठ्ठावीस आनंदाची आपल्याला जोपर्यंत ओळख होणार नाही तोपर्यंत आपल्याला पद सापडणार नाही. सृष्ट्यामध्ये आनंद बत्तीस बत्तीस आहेत पण पद दहा दहा आहेत. आज कर्मसृष्टीचा राजा कोण आहे? यक्षिणी आहे. यक्षिणीच्या आज्ञेशिवाय काही या जगामध्ये होऊ शकत नाही, म्हणजे कर्मसृष्टीमध्ये होऊ शकत नाही पृथ्वी तळावर. यक्षिणीचा राजा आज म्हणजे चंद्रापूरची आई आहे, तिला म्हणतात यक्षिणी. या पृथ्वी तळावर जसे एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष वरी दहा दैवता, याच्यामध्ये कोणी दिसेना मोक्षाचा दाता. प्रत्येक पदावर प्रत्येक दैवत आहेत. नुसत्या स्वर्गाची संख्या तेहतीस कोटी आहे. आपल्या बुद्धीमध्ये काय भरलं? लोक म्हणतात फक्त तेहतीस कोटी देव आहेत. तेहतीस कोटी देव नाहीत, एक्क्याऐंशी कोटी देव आहेत. किती आहेत? एक्क्याऐंशी कोटी. वरे दहा दैवता. विष्णूने जे दहा अवतार घेतले ते दहा दैवत आहेत. ज्या ज्या वेळेस या पृथ्वीवर पापाचा ओझ होते त्यावेळेस मालकाच्या आज्ञेनुसार या पृथ्वीतळावर संताच्या रूपानं, गुरुच्या रूपानं, देवाच्या रूपानं अवतार घेतात. आज तुकाराम महाराजाच्या एका एका अभंगावर लोक पीएचडी करतात. महाराज एका एका अभंगावर पीएचडी करतात, ते तर अलिखित होते. आपल्याही परिसिद्धांतामध्ये पहा, आपले या आनंदत्त संप्रदायाचे एकशे अठ्ठावीस ग्रंथ आहेत. आपल्याला वेळ नाही. त्या आनंदत्त संप्रदायाचा जर खरोखरच जर आपण अभ्यास केला, कोणता संप्रदाय कुठून निर्माण झाला याची सर्व उत्पत्ती आहे.
कोणती दैवता कोण्या पदावर आहे याचाही आपल्याला अभ्यास करावा लागते. आणि जोपर्यंत आता आमचा काळ गेला, पण याच्या पुढे नवीन पिढीला असं आम्ही सांगू इच्छितो, हात जोडून विनंती करतो की आधुनिक काळामध्ये तुम्हाला भगव्या कपड्याला किंमत देणारे लोक कमी आहेत, पण ज्ञानाला किंमत लोक देतात. जोपर्यंत तुम्ही ज्ञान प्राप्त होणार नाही तोपर्यंत तुम्ही भक्ती कशी करायची हे तुम्हाला कळणार नाही. आणि भक्ती केल्याशिवाय वैराग्य प्राप्त होत नाही. ज्ञान, भक्ती आणि वैराग्य याची सांगड घातल्याशिवाय आपल्याला या भवसागरातून पलीकडे जाता येणार नाही. ध्यान म्हणून गुरुमूर्ती, पूजा म्हणून गुरुपदा, मंत्र म्हणून गुरुवाक्य, मोक्ष म्हणून गुरुकृपा. नमो सद्गुरु माऊली ज्ञान गंगा, नमो सद्गुरु समर्थ आत्मलिंगा, नमो सद्गुरु मोक्ष लीला अभंगा, नमो सद्गुरु आदिनाथा. ज्या ज्या जन्मा जाये प्राणी तेथे माय बाप असती दोन्ही, परी सद्गुरु कैवल्य दानी तो दुर्लभ मिळी सर्वदा. जरी अनंत पुण्याच्या राशी तरीच भेटी सद्गुरुशी, नाहीतर व्यर्थ नरदेहाशी येऊन स्वार्थक काय केली. श्रीराम अवतारी परिपूर्ण तेही धरी वशिष्ठाचे चरण, श्रीकृष्ण ब्रह्मा सनातन तेही धरी सांदीपाचे चरण. प्रत्येक देवी देवता जरी असल्या तर त्याला गुरु या शब्दाचा अधिकार सर्वात आहे. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, नऊ व्याकरण तुम्ही शोधून पहा, गुरु हा शब्द फक्त दत्त महाराजालाच लागलेला आहे. म्हणूनच तुकाराम महाराजांनी म्हणले, ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राणा. आध्यात्मिक आरती आहे, द्वेष म्हणून बोलत नाही, सगळेही संप्रदाय एकच आहे. आपण ज्या पदावरून या कर्मभूमीवर आलो ते एकच जीव आहे. नाण्याला जशा दोन बाजू असतात, चित आणि पट, त्याचप्रमाणे देव आणि जीव आहे. राजा राण्याचे राजा किंवा राणीच्या कथा ऐकण्यापेक्षा देवाच्या आणि जीवाच्या कथा ऐका. जोपर्यंत आपण जीव काय आहे आपल्याला कळणार नाही तोपर्यंत देवाची ओळख होणार नाही. जीव जाते वेळेस कोणाला दिसते का? येते वेळेसही कोणाला दिसला नाही आणि जाते वेळेसही कोणाला दिसला नाही. जीवाला कोणताही रंग नाही, देवाला कोणताही रंग नाही. आपण आपसात भांडणे सोडून द्या. हा माझा संप्रदाय आहे, तुझा संप्रदाय आहे, तुझा पंथ आहे. एका ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, एक संत राहावा, एक पंथ राहावा आणि एकच ग्रंथ राहावा आणि एकच क्रांत. क्रांत म्हणजे पती. संत एका संताच्या पाय धुतल्याच्या नंतर, एका संताला शरण गेल्याच्या नंतर सर्व संत समसमान. तिथे दुजाभाव ठेवायचाच नाही.
कोणताही संत आला तरी ज्या संताचा तुम्ही पदस्पर्शानं जसं पावन झालेली आपण भूमी म्हणतो, असा महाराष्ट्र आपला पावन झालेली संतांची भूमी आहे. तुकाराम महाराज झाले, अनेक महान महान संत झाले. आमच्या दत्त संप्रदायामध्ये रामेश्वर महाराज झाले, गाडीपुरामध्ये आमचे बाळगीर महाराज झाले, आमच्या दत्तबर्डीवर आनंदगीर महाराज झाले. असे अनेक संत होऊन गेले. आमच्या मड्रस गावला गंगागीर महाराज होऊन गेले. फार विद्वान लोक, लंगोटीला पक्के. जोपर्यंत आपलं चारित्र्य चांगलं राहणार नाही तोपर्यंत आपल्या कपड्याला किंमत देत नाहीत लोक. आपण बाहेर आम्ही किती जरी भगवे झालो तरी आपल्या भगव्याला किंमत नाही, पण अंतर्यामी जोपर्यंत तुम्ही भगवे होणार ना तोपर्यंत तुम्हाला खरा संन्यास असं ओळखल्या जाणार नाही. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार या षडविकाराचा जो नाश करील त्याला साधू म्हणतात. साधू आणि संत. संत म्हणजे काय, जो दोन्ही बाजू सांभाळतो, परमार्थ आणि प्रपंच, याला म्हणतात संत. आणि साधू कशाला म्हणतात, ज्यानं अंगाला राख लावली त्याला म्हणतात साधू. प्रत्येकाचे लक्षण वेगवेगळे आहेत. संताचंही त्या पदवीनं राहिलं तर संसार करावा नेटका, कोठ न दिसे फाटका, त्याला म्हणतात संसार. आणि परमार्थही तसाच करावा लागतो. परमार्थ पतिव्रता जशी पत्नी असते त्याप्रमाणे पर परमार्थ करावा लागतो. एकनिष्ठ जोपर्यंत तुम्ही होणार नाही, आम्हाला म्हणायचं नाही तुम्ही विठ्ठलाची भक्ती करू नका, तुम्ही रामाची भक्ती करू नका, तुम्ही वैष्णव होऊ नका, तुम्ही कोण्याही संप्रदाय करता कुठेही जा, पण ग्रंथाने काय सांगलं, एकच संत निवडा. एका संताला निवडल्या त्यानंतर त्याच रांगेमध्ये येणारा संत तुम्ही बसवा, म्हणजे समदृष्टी ठेवा. तोपर्यंत आपण संताला शरण गेला असं नाही. आपले गुरु आले म्हणजे पाय धुवून पियाचे नाही, हे फलाण्याचे गुरु शिष्य होतं, फलाण्याचे गुरु होतं, फलाण्या संप्रदायाचे होतं, मानभाव संप्रदायाचे होतं, हे वारकरी संप्रदायाचे होतं, हे शैव संप्रदायाचे होता, असा भेद मनामध्ये कोणताही ठेवू नका. संप्रदाय झालं, जाती झाली, जोपर्यंत माणूस जन्माला येत नाही, जन्माला आल्याच्या नंतर आकार, उकार आणि मकार हे तीन मात्रा आहेत. आणि रजतम सत्व याच्यापासूनच ब्रह्म विष्णू महेश्वर तयार झाले. जगाचा पालन करणारा, जगाचा संहार करणारा अशा प्रमाणे या तिघाला जे काम दिले ते कोण दिले? आदिमाया शक्तीने दिले. आदिमाया शक्ती ही चाळीसव्या पदावर आहे आणि चाळीस पदापर्यंत आपण कर्मसृष्टी, विकार सृष्टी, दिव्य सृष्टी आणि ब्रह्मसृष्टी प्रत्येक दहा दहा पद मध्ये चाळीस पद झाले आणि त्रेचाळीस पद म्हणजे हे निरालंबामधले आहेत. तिथं कोणता रंग नाही, तिथं कोणता देव नाही, फक्त नामच घ्यायचं, नामच द्यायचं, तिथं कशाची उणीव नाही. आताच आमचे नित्यानंद महाराज माझ्या माहितीनुसार सहा ते सात महिने झाले असतील या गादीवर विराजमान हो. संतांची अशी सामर्थ्य असते. संता घरचा एखादा श्वान म्हणजे कुत्रा जरी आला तरी लोक त्याला किंमत देतात. सहा महिन्यामध्ये येऊन माझ्या माहितीनुसार आताच आमचे संतोषपुरी महाराज बोलून गेले की पहिलीच पूजा असेल ही सव्वाखंडीची, पहिलीच आहे का? म्हणजे मूर्ती लहान आहे पण कीर्तिमान आहे, म्हणजे समाजाला घेऊन चालणारा माणूस पाहिजे. हा माझा संप्रदाय आहे, तुझा संप्रदाय आहे. मी आता एका समोरच्या एका बिल्डिंग मध्ये बसलो, त्यांनी सांगलं मला शंकरबन महाराजांना असा मला बोध केला. म्हणले पहिल्यांदा मी अकरा किलोची खीर केली, नंतर एकवीस किलोची केली, पुन्हा एकावन्न किलोची केली, आता दहा दहा क्विंटल दत्त जयंतीला ते खीर होते म्हणले. मी एसी समाजाचा माणूस आहे. मी म्हणलो कोण्या धर्मानं वाईट करायचं काही समजलं नाही. हिंदू धर्म असो, ख्रिश्चन धर्म असो, बौद्ध धर्म असो, कोणताही धर्मानं माणसानं माणसाशी माणुसकीनं वागावं हे शिकवलं. कोणता धर्म असं तुम्हाला सांगते का? कोणाचा मच्छर करा, शिवाजी महाराजांना शिकवलं का नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिकवलं का नाही? ख्रिश्चन धर्मात कोणी शिकवलं का नाही? मच्छर करायचाच नाही, संहार करायचा नाही. माणसानं माणसाचं दुसरं रक्त पाहायचं नसते. आपल्या अंगाला एखादा छद्र पडलं तर आपल्याला किती वेदना होतात. एखाद्या पशुला आपण समजा कच्च कच्च तोडून आपलं आहार घेणं म्हणजे हे राक्षसी जीवन आहे. माणसाला फक्त सात्विक जीवन जगण्याचं सांगितलं, सात्विक खाण्याचं सांगितलं. तुम्हाला खायला काय कमी आहे? बदाम आहे, काजू आहे, मनुका हाता म्हणशाल ते आहे, दुधाचे पदार्थ अनेक आहेत. पण जीव हा जीवाचा आहारी झाला, जीव हा जीवाचा आहारी झाला. जीव हा जीवाचा आहारी झाल्यामुळे आपण राक्षस बनलो. अनंत जन्माचे सुकृत होते म्हणून आपण या मनुष्य जन्म सापडला. आणि मनुष्य जीवनामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाचे स्वप्न आहे.
आणि स्वप्नामध्ये दिसणारे सुखे झोप उघडता समाप्त होतात, त्याचप्रमाणे या जीवनरूपी स्वप्नामध्ये आम्ही गोळा केलेली सुखे व सामुग्री मृत्यूनंतर येथेच पडून राहते. आमच्या सोबत येते त्या जीवनामध्ये आम्ही केलेली चांगली वाईट कामे, आम्ही केलेली भक्ती. म्हणून स्वप्नरूपी जीवनामध्ये भौतिक सुखाच्या मागे न धावता आत्मसुखाच्या मागे धावा. आपले प्रारब्ध सुधारण्यासाठी भक्ती, सत्कर्म, साधू संतांची सेवा करणे आवश्यक आहे. हीच आपल्या पूर्वजांची शिकवण आहे. माणसाने इतर लोक काय करतात त्याची कधीच पर्वा करू नये, पर्वा करावी ती आपल्या मनाची. लोक वाईट म्हणतील यांची खंत बाळगू नये. लोक स्तुती सुमनाचे फुले उधळत असतील तर या प्रकाराने हुरळून जाऊ नये, कारण या दोन्ही कृतीच्या मागा मागे लोकांचा स्वार्थ धरलेले असतो. तुमच्याकडून एखादे काम करून घ्यायचे असेल तर लोक तुमची स्तुती करतात, पण हे काम होईपर्यंत त्यांचे काम फत्ते झाले म्हणजे मग त्यांचा वर्तमान जमीन आसमानचा फरक पडलाच म्हणून समजा. माझा स्वतःचा अनुभव. आपण नेमावर बोट ठेवून वागणारे असाल, नेम धाब्यावर बसून इतरांची काम करण्याची तुमची सवय नसेल तर लोक तुमच्या निंद्या नालस्तीला महापूर आणतात, तुम्हाला नको तेवढी दूषण लावतात. तुमचे चारित्र्य हीन करण्याला सुद्धा अशी दुरावलेली मंडळी मागे पुढे पाहत नाही. व्यक्ती महत्वाचे निरीक्षण करण्यास असमर्थ आहे. माणूस जगाच्या नजरेतून पडला तर हरकत नाही महाराज, पण स्वतःच्या नजरेतून पडायस नको. ज्याप्रमाणे आपल्या बालकाचा बाप कोण हे केवळ आईच सांगू शकते. संत महापुरुषाचे चारित्र्य आपण वाचतो घेतो, पण हे कशामुळे महापुरुष झाले व त्यांचे चारित्र्य कसे तयार झाले याचा मात्र आपण विचार करीत नाही. संत महापुरुष समाजात मिसळत नाहीत आणि जे मिसळतात ते कमळाच्या पानाप्रमाणे असतात. आपण रात्री एखाद्या चांदणीकडे बघण्याचा प्रयत्न करा, बाकीच्या चांदण्या तुम्हाला दिसायला नको, तर पाहताना शेवटी एकाच्या दोन दिसतात, म्हणजे द्वैत निर्माण झाला, ती द्विधा मनस्थिती झाली. भावांतराची भावना होते त्यावेळी अद्भुत भास होतो. जसे आपल्याला एखाद्या वेळेस समोर खोड उभे दिसते, पण अंधार असल्यामुळे माणूस असल्याचाच भास होतो. हाच अद्भुत हाच अद्भुत भास, पण तेही सत्य नाही असे आपणास वाटते. पहिले अजाणपणा, दुसरे जाणणे, तिसरे कोणीतरी जाण देणारा असला पाहिजे. बाहेरचे दिवे तर विजत राहणार, बाहेरच्या दिवावर अवलंबून राहू नका. जीवनात तुम्हाला काही करायचेच असेल तर आतला दिवा पेटवा, आतल्या शक्तीला ओळखा, ज्ञान वाढवा, त्याने तुमच्या जन्मोजन्मीचे सार्थक होईल. आणि जोपर्यंत आपण जीवाचं कल्याण काय आहे, जीव कोण्या पदाचं स्मरण केलं म्हणजे आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते.
देव हा बाजारचा भाजीपाला नाही. तुकडोजी महाराजांना सांगितलं, देव हा बाजारचा भाजीपाला नाही, दहा रुपये दिले की घेऊन यायचं. देव हा भावनेचा आहे. कोण्याही संप्रदायाची भक्ती करा, पण एकनिष्ठ करा. जोपर्यंत तुम्ही एकनिष्ठ होणार नाही तोपर्यंत तुम्हाला परमेश्वराची आणि संतांची भेट होणार नाही. कोणत्याही कार्यामध्ये जोपर्यंत तुम्ही ओ मन ओतणार ना, जसे आता हे महापूजेवर मांडले म्हणजे सर्व त्याचं कौशल्य जे आपल्या मनामध्ये आहे ते सगळं कौशल्य त्याच्यामध्ये ओतून काम करायला लागते. तुमची कोणतीही कलाकारी असेल, जोपर्यंत तुम्ही त्याचा अभ्यास करणार ना, तंतोतंत त्याचा जोपर्यंत, जसे इंजिनियर एखादा नकाशा काढून देते त्या नकाशाप्रमाणे आपण इमारत उभा करतो, तसंच परमेश्वरानं एवढे कोट्यान कोटी जीव निर्माण केले, पण कोणाही चेहऱ्यासारखा दुसऱ्याचा चेहरा तुम्हाला जगामध्ये सापडणार नाही. ते किती विद्वान असतील. आपण साध्या नकाशा करणारे, फुल बांधणाऱ्या इंजिनियरचा आपण मोल करतो, तर परमेश्वराने एवढे चराचर निर्माण केले. आता कुत्र्याला कोणती वाचा नसते, कुत्र्याला कोणती बुद्धी नसते, पण कुत्र्याचं पिल्लू त्याच्याच आईपाशी जाऊन तिचाच आंबा पिते. कोणतीच बुद्धी नसताय. मनुष्य पहा, मनुष्य हा मनुष्यासारखा जगामध्ये तुम्हाला कोणी तुमच्या जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रकृती, माणसासारखा माणूस जगामध्ये जरी फिरला तरी तुम्हाला सापडणार नाही. किती कला, किती कौशल्य या शरीर निर्माण करण्यासाठी परमेश्वराला काय कष्ट करावं लागले. अहो आपण परमेश्वराकडे उभा राहिलो तर परमेश्वर एक पायावर उभा राहते. आपण परमेश्वराकडे एक पाऊल टाका मंदिराकडे, देव आपल्याकडे दहा पाऊल टाकते. दान करणाऱ्याला धन मिळते, लक्षात ठेवा. अजूनही कोण्याही संप्रदायाचा मत्सर न करता दान करणाऱ्याला धन मिळते, तप करणाऱ्याला रूप मिळते, शील सांभाळायला इज्जत मिळते, आपोआप घडत असते. भारतीय संस्कृतीमध्ये ते लावलेलंच आहे. भगवंताला माना किंवा मानू नका, आपल्या मानण्याने किंवा न मानण्याने त्यास काहीच फरक पडत नाही. कारण भगवंत सर्वज्ञ आहे तर जीवात्मा अल्पज्ञ आहे. आपण आपले अमुक काम झाले तर देवास काहीतरी नैवेद्य दाखविण्याचा संकल्प करतो. तद्वतच काही महाभाग तर माझे अमुक काम झाले तरच भगवंत आहेत असे समजतो. अशा आविर्भावात भगवंतावर अविश्वास दाखवून लोक देवाची टिंगल करतात. बरेच शिकलेले लोक म्हणतात देवा मला दाखवा.
देव दाखवण्यासाठी डोळे लावा लागतात, देव पाहण्यासाठी तपश्चर्या करायला लागते. जसं तुम्हाला कोणतीही पदवी मिळविण्यासाठी पैशानं पदव्या मिळत नाही, जोपर्यंत तुम्ही त्यांचा अभ्यास करणार ना तोपर्यंत तुम्हाला पदव्या मिळत नाही. आणि अभ्यास न करता पैसे देऊन पास होणारे मुलं शेवटी त्यांना घरीच बसावं लागते. वकील होऊ द्या, डॉक्टर होऊ द्या, इंजिनियर होऊ द्या, काही होऊ द्या, त्यांना पाट्या लावायच्या मोठमोठ्या घरीच बसायचे. पण जोपर्यंत तुमच्या बुद्धीचा विकास होणार नाही, जोपर्यंत तुम्ही समाजावर कार्य करणार ना, समाजाला प्रबोधन करणार ना, समाजाबद्दल काही आदर्श दाखवणार नाही, तोपर्यंत लोक तुमच्यापर्यंत येणार नाहीत. जशी साखर एखाद्या कोण्या कोण्या जरी कोण्यामध्ये जरी पडली तर जशा मुंग्या खाऊन जातात, तसंच माणसानं माणसाशी माणुसकीनं वागलं, माणसानं फक्त माणुसकी ठेवा. कोणाच्याही पायामध्ये पाय घालून त्याला जमिनीवर पाडण्याचा प्रयत्न करू नये, त्याच्या हातामध्ये हात घालून त्याला वर काढण्याचा प्रयत्न करावा. याला म्हणतात धर्म. फलाना व्यक्ती पुढे चालला, फलाना माणूस व्यक्ती पुढे चालला, फलाना साधू पुढे चालला, त्याला पायात पाय घालून मागे खेचण्याचा प्रयत्न करू नका. कारण आपली खेकड्याची अवलाद नाही, आपली माणसाची अवलाद आहे, आपली माणसाची अवलाद आहे. खेकडा एका खेकड्याच्या वर जाऊन बसते तर खालचा खेकडा अजून त्याच्या वर जाऊन बसते. म्हणजे खालच्याला वर जाऊ देणार, वरचा खालच्याला वर खाली येऊ देणार. असं कोणी कोणाचे पाय ओढू नका. कोणाला समाजाला एखाद्या गरीब गुरुवाचं सहकार्य करा, त्यांना आसरा द्या. कोण्याही धर्माचा द्वेष करू नका, कोण्याही देवाचा मत्सर करू नका. मी तुम्हाला वारंवार सांगतो की मनुष्य जीवन हा पुन्हा पुन्हा येणारा हा विषय नाही. जीव हा मोहमायेच्या पिंजऱ्यामध्ये पडला, चौऱ्याऐंशीचे दुःख भोगिता व्याकुळ झाला. या देहाला दहा दरवाजे आहेत आणि दहा दरवाजातून कोण्या दरवाजातून आपला जीव जायला आपल्याला पत्ता लागणार नाही, कारण दसवी खिडकी गुप्त खिडकी आहे. आणि जो आपला जन्म झाल्याबरोबर आई आपली टाळू भरते त्या ठिकाणी आपला दसवं द्वार आहे आणि त्या द्वारा असं शास्त्र सांगते, त्याच द्वाराद्वारे आपला जीव आपल्या पंचतत्वामध्ये विलीन होते. या प्रसंगी मी जे बोललो असेल ते सर्व दत्तचरणी अर्पण करून मी माझे दोन शब्द येथेच थांबवतो. जय आनंद, जय सद्गुरू.